सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आता एक धक्कादायक बातमी आहे पुण्यातून. इस्त्री बंद न करता घराबाहेर पडल्यामुळं संपूर्ण घराला आग लागल्याची घटना Pimpri-Chinchwadमध्ये समोर आली आहे. ही महिला सकाळच्या सुमारास मुलाला शाळेत सोडण्यासाठी बाहेर गेली होती. त्यावेळी ती महिला इस्त्री बंद करायला विसरली. महिला घरात परतण्यापूर्वी महिलेच्या बेडरूम मधील सर्व सामान जळून खाक झालेलं होतं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी सूरज कसबे आपल्या सोबत आहेत. सूरज, Pimpri-Chinchwadमध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. इस्त्री बंद न केल्यामुळे संपूर्ण घरालाच आग लागल्याची घटना घडली आहे. किती नुकसान झालंय आणि कोणाला जखम झाली आहे का?
किरण, काल सकाळी दहाच्या दरम्यान ही घटना घडली आहे. Pimpri-Chinchwad शहरातील रावेत परिसरामध्ये ही घटना उघडकीस आली आहे. महिला आपल्या मुलाच्या शाळेची वेळ झाल्या असल्या कारणामुळे त्याला शाळेत घेऊन जाण्यासाठी तातडीने निघाली होती.
हम्म
दरम्यान घाई गडबडीमध्ये त्या महिलेकडून इस्त्री बंद करायची राहून गेली होती आणि त्याच दरम्यान परिसरातील वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. त्यानंतर अचानक वीज पुरवठा सुरळीत झाल्यानंतर ही वीज इस्त्री तशीच चालू झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती या महिलेतील घराचे जे बेडरूम मधील जे साहित्य होतं ते पूर्णपणे जळून खाक झाल्याचं दिसून येतंय. सुदैवाने ही महिला तिच्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी गेली असल्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर येते. किरण.
नक्कीच, धन्यवाद सूरज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.